मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप वेगळा असणार आहे. आज मी आपल्याला अचंबित करणारा हा व्हिडिओ आहे, मी तुम्हाला दाखविणार आहोत. हा आहेत मित्रांनो उरूस आर्णी येथील आणि येथे बाबा कम्बलपोष मुस्लिमांचा समाजांचा हा मुस्लिम धर्मांचा हा उरूस आहे. पण इथे भजन कीर्तन सर्व काही होतात. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथे हा पोस्टर आहे, मग माझ्या मागे बघू शकता. इथे भजन पण आहेत आणि कीर्तन पण आहेत. तुम्हाला मागच्या साईडनं दाखवतो मी काय आहेत ते. आणि इकडे हा भजन करण्यासाठी हा पेंडॉल आहे पूर्ण भजन कीर्तन करण्यासाठी, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. आणि पुरुषोत्तम महाराज आज नऊ तारखेला पुरुषोत्तम महाराजाचं भजन आहे ह्या. आणि काल तुकडोजीदास महाराजांचं भजन कीर्तन भजन झालं आहे, खंजेरी भजन स्पर्धा. आणि इथे आज पुरुषोत्तमजी महाराजांचं कीर्तनसुद्धा आहेत, बघू शकता तुम्ही. आणि तीन कव्वाली पण असते. दरवर्षी सहा ते दहा तारखेपर्यंत हा कार्यक्रम असतो. उरूस पा पाच दिवसाची यात्रा असते, इथे उरूस असते. पाच दिवसामध्ये तीन दिवस कव्वाली असते, एक दिवस कीर्तन असते आणि एक दिवस तुकडोजीदास महाराजांचं भजनसुद्धा असते. तुम्ही माझ्या मागे बघू शकता हा पेंडॉल आहे, हा खूप मोठा पेंडॉल आहे. मागच्या कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा बघू शकता, हा एक बॅनर. सहा तारखेला कव्वाली, सात तारखेला कव्वाली, आठ तारखेला भन खंजेरी भजन स्पर्धा, नऊ तारखेला कीर्तन आणि दहा तारखेला सुद्धा कव्वाली. असे डेली दुसऱ्या महिन्यात, दरवर्षी दुसऱ्या महिन्यात सहा, सात, आठ, नऊ, दहा हा फिक्स तारीख असते. पाच, त्या पाच तारखेला पाच कार्यक्रम असतात. त्यामध्ये एक खंजेरी भजन स्पर्धा आठ तारखेला आणि नऊ तारखेला कीर्तन असतो आणि कव्वाली बाकीच्या तारखेला. हा पेंडॉल आहे, इकडे बघू शकता. इथे भव्य मोठा कार्यक्रम असतो, खूप मोठा उरूस असते यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यामध्ये. आणि माझ्या मागे बघू शकता तुम्ही इकडे हा बाबा कम्बलपोष, सर्वधर्म समभावाचा संदेश देणारा बाबा कंबलपोषचा दरबार आहे हा. इकडे तुम्हाला मी दाखवतो मस्जिद, हा दरबार आहे बाबा कंबलपोषचा. इथे खूप काही सुविधा भेटतात मित्रांनो, इथे खूप काही सुविधा भेटतात. फ्री पार्किंग, फ्री लंगर, लंगर भेटते म्हणजे जेवण खाना. सकाळी अकरा वाजतात आणि संध्याकाळी सात वाजता दोन तीन तासासाठी दोन तीन तासासाठी इथे खाना पण फ्री वाटप होतो. आणि बघू शकता किती खास व्यवस्था आहे. इकडे दुकान आहेत, खूप मोठी दुकान असते, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखविणार. आणि पूर्ण ग्रीन नेट खाली असते. इकडे खूप मोठी दुकान असते, बघू शकता. कचरा घेण्यासाठी कचरा गाडी फिरत असतात, साफसफाईची खूप काळजी घेत असतात. आणि इथे अनाऊन्स करण्यासाठी पोलीस चौकी, बाबा कम्बलपोष ट्रस्ट असते. हा गेट बघू शकता तुम्ही, हा मस्जिद आहे बाबा कंबलपोषचा.
इथे पाणी पिण्यासाठी आणि इथे हा बाबा कम्बलपोषचा दरबार. सफाई साफसफाई बघू शकता तुम्ही किती खास आहेत. हा बाबा कम्बलपोषचा दरबार, जिथे सर्व धर्म समभावाचा संदेश देतात बाबा कम्बलपोष. तर मित्रांनो, तुम्ही इथे येऊ शकता. दरवर्षी दुसऱ्या महिन्यात सहा, सात, आठ, नऊ, दहा ह्या पाच दिवस हा कार्यक्रम असतो आणि खूप मोठी यात्रा असते, खूप मोठी. इकडे बघू शकता, हे दुकान आहेत, ह्या दुकान आहेत, खूप मोठी दुकान. आता सध्या तयारी सुरू आहे. दुपारी दोन वाजेपासून दुपारी दोन वाजेपासून पूर्ण दुकाने ओपन होतात तर रात्री दहापर्यंत. इकडे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, अजूनही तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. फक्त सांगायचं एवढंच मित्रांनो, सर्व धर्म समभाव. आपण जर जातीवाद विसरलो, धर्म जर विसरलो तर सर्व एक मिळून पूर्ण देश स्वच्छ करू शकतो आपण. हा या व्हिडिओचा मा हा कम्बलपोष बाबाचा संदेश आहे.